लोकसभा निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडीला पूरक वातावरण आहे. त्यामुळे या निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला राज्यात एकही जागा जिंकता येणार नाही, असा दावा काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी केला.
महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज आणि सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचारासाठी काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत आज Kolhapur दौऱ्यावर आले होते. दरम्यान त्यांनी पत्रकार परिषद घेऊन काँग्रेस पक्षाची भूमिका स्पष्ट केली. देशाच्या जडणघडणीमध्ये आणि विकासामध्ये काँग्रेस पक्षाचा मोठा वाटा आहे. मात्र केंद्रातील भाजप सरकारकडून गेल्या दहा वर्षात केवळ भांडवलदारांच्या विकासाचा अजेंडा राबवण्यात आलाय, असं सचिन सावंत म्हणाले. देशासाठी इंदिरा गांधी आणि राजीव गांधी या दोन पंतप्रधानांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलंय. मात्र विरोधी पक्षातील एकाही नेत्यानं देशहितासाठी आपली करंगळीसुद्धा कापलेली नाही, अशी टीका सचिन सावंत यांनी केली. या लोकसभा निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला एकही जागा मिळणार नाही, असा दावा सचिन सावंत यांनी केलाय. तर काँग्रेस पक्षांतर्गत निर्माण झालेल्या बंडखोरी आणि नाराजीवर योग्य तोडगा काढण्यात येत असल्याचंही सावंत यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला सचिन चव्हाण, संजय पवार वाईकर, संपतराव चव्हाण, भारती पाटील, बाबुराव कांबळे, आबा दळवी, नितीन पाटील, सुरेश यादव उपस्थित होते.